कुठं निघाले म्हणलं शांतारामजी? शांतारामराव, हो शांतारामराव, अरे कुठं निघाले म्हणलं? मायनरवर येऊन उभे राहिले.
राम राम सरपंच. अरे कुठे निघाले म्हणलं तुम्ही? मी चाललो बा वावरात चक्कर मारायला जातो म्हणलं. ते तूर कापून ठेवले जरा ढिगोरा, पाहू म्हणलं काय काय नाही, गंजी कशी लावली भावरी.
असं असं असं. मी पण वावरात ते चक्कर मारायला चाललो होतो, मजूर होते म्हणते. हो, तर पाहतो म्हणलं जरा असं काय आहे काय नाही चालू, त्यासाठी आलो होतो.
पाणी म्हणलं मायनरला भरपूर सोडलं म्हणलं, भरपूर सोडलं पाणी. हां, फुल मायनर चालू आहे म्हणलं.
हो ना, हो ना, भरपूर पाणी सोडलं. आणि ते गारवा आहे म्हणलं, गारवा गारवा आहे हो. आज गारवा वाटत आहे थोडं, पाणी येते वाटते जरासं, काहीतरी वातावरण बदलल्यासारखं वाटा लागलं एकदम, नाही?
आता लेकाचं पाणी कायलेच पाहिजे बिनफालतू, आहे का नाही? काही काम नाही ना पाण्याचं. हा, आता कसंही चण्याचं पीक साला मागं आपली नासधूस केली मालाची, आता करते काय वाटते, आता तुरीवर देते रट्टा आपला, फोडते वाटते आता. मग काय तर कशा भावऱ्या लावून आहे ते देते चंगळ करून वाटते. हो ना, गारवा आता धिंगाणा करतेस नाही का, नाही का? काय असं थंड गार वार सुटायला लागलं. चला येतो म्हणलं, चक्कर मारून येऊ म्हणलं, चला.
नाही पाटील, मला जा लागते म्हणलं, मी आलोच म्हणलं, सकाळी चक्कर मारून आलो, अचानक तुमची भेट झाली, तुम्ही दिसले म्हणून मी मायनरवर थांबलो म्हणलं. हो हो, तेच म्हणू लागलो. कसं मी चक्कर मारून आलो सकाळीच, आता पाहतो म्हणलं मजूर काय ते आहे, तर जरा थोडं थांबून जातो म्हणलं मी. हो, तुम्ही या म्हणलं, तुमची काय आहे तूर कापणं चालू आहे, काय भावरी मारणं. हो हो, तेच म्हणू लागलो, या मग. येऊ द्या पाणी, आता काय करता मग, आपल्या हातात नाही ना पाणी. काय म्हणता सर, नाही का घनघने पाटीलजी, आपल्या हातात नाही पाणी नाही, काय करता, ते तर देवाची लीला आहे आता. थंड गरम हे ते चालूच राहते आता, काय आहे त्याच्यात नाही. मायनरला पाणी आहे, मोटर चालू असेल तुमच्या, आमच्या मोटर चालू आहे म्हणलं, मायनरमध्ये टाकली एक मोटर, विहिरीत नाही आहे एक मोटर आमची, लाईन बेजा सतावते हो, लाईन तर भयानक सतावते, आता काय करावं, चालू आहे.
नाही म्हणलं, फवारणी फवारणी झाली का म्हणलं तुमची चण्यावर फवारणी झाली का म्हणलं? फवारणी एक नंबर. हो, आपलं झाबरून केली म्हणलं आमच्या झाबरूला सर्वच माहिती आहे. आता त्याला सांगितलं होतं फवारणी करून टाक, आता काय आहे काय नाही पाहतो म्हणलं जाऊन येतो म्हणलं, शेण्याकडे येईल जरा चक्कर मारतो आणि तुरीचा ढिगोरा पाहतो काय केलं काय नाही. या मग, या मग तुम्ही सरपंच साहेब या. अरे वा, बरोबर भावरी लावली वा. एवढीच कापली का पण परंतु आता कुठं आहे अजून? अजून ढीग आहे वाटतं तिकडे. हां हां हां, एवढीच कापली वाटते, एवढीच कापली. पाहा लागेल आता. चला, काहीच लाग दिसत नाही आहे तिथं. तिकडून पाहू, पलीकडून. अच्छा अच्छा अच्छा, हां हां, मोठं ढीग आहे, मला वाटलं जरासंच आहे का. चांगलं आहे, चांगलं आहे, जे होईल ते होईल, आता काय करता नाही का, जे झालं ते झालं, चला. मस्त आहे आता. चला आता चण्याकडे लक्ष मारू जरासं आणि निघून जाऊ म्हणलं घराकडे. हो हो, पटापटा आता ते इकडून धुऱ्यानं पूर्ण पाहून घेऊ, पिंकर इंकर जोडा लागले काय, कुठं आहे काय आहे सर्व.
बरं आहे, लाग आहे, बरं आहे, बरं आहे, ठीक आहे ना. चला काढून टाकू हे पाण्याच्या अगोदर, चला झंझटा राहत नाही. वा वा वा, मस्त जबरदस्त जबरदस्त बसला आपला चना सुद्धा मस्त बसला. निधून झाला आता. आता झाबरून फवारणी केली, आता एक नंबर झाला आता. हम्म, हम्म, हम्म. मस्त आता एखादा मारून देऊ तणनाशक डवऱ्याचा फवार. हो हो, पाहू मग नंतर काय होते काय नाही. नंतर आता चक्कर मारा लागेल आता. सध्या तर बरं आहे, मस्त आहे पिकं आपले, चांगलं आहे. गारवा काय करते काय माहीत झाला आता, आबाळ पाण्याचं काय होते काय नाही, पाहू आता. हां हां, धुऱ्याने मस्त बसला, चांगला आहे. कारला काढला झाबरू मस्त धुरे ठेवते बरोबर व्यवस्थित. हां हां हां, चांगला आहे. मरणा सोयाबीन उताडा झाला होता याच्यामध्ये, तर साफसफाई केली मस्त आता, डवरे वगैरे मस्त जमला आता. चला.